नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. मालवाहू आयशर टेंपो व दुचाकीचा समोरासमोर अपघात, दोन युवकांचा जागीच मृत्यू. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथून जाणाऱ्या 361 राष्ट्रीय महामार्गावरील बाह्यवळण रस्त्यावर दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्री 11:30 वाजता मालवाहू आयशर टेंपो व दुचाकीची समोरासमोर जोराची धडक झाली. यात दुचाकीवरील दोन युवकाचा जागीच मृत्यू झाला असून या घटनेची अहमदपूर पोलिसात अपघाताच्या मृताची नोंद करण्यात आली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की अहमदपूर तालुक्यातील हगदळ येथील पवन भानुदास डुरे वय वर्ष 30 राहणार हगदळ तालुका अहमदपूर व रणजित चंद्रकांत मुंडे वय वर्ष 24 राहणार हगदळ तालुका अहमदपूर हे दोन युवक काही कामानिमित्त दुचाकीवरून शिरूर ताजबंद येथे गेले होते. तेथील आपले काम आटपून शिरूर ताजबंद येथून गावातून ते हॉटेल शिवनेरी समोरून लातूरकडे जाणाऱ्या 361 राष्ट्रीय महामार्गावरील बाह्यवळण रस्त्यावरून महामार्गावर लातूरकडे जात असताना आणि लातूरकडून नांदेडकडे येत असलेला मालवाहू आयशर क्रमांक MH 26 BE 7534 यांची समोरासमोर दिनांक 26 फेब्रुवारी रात्री 11:30 वाजता जोराची धडक झाली. यात दुचाकीवरील दोन्ही युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. सदरील अपघात एवढा भयंकर होता की आयशर टेम्पोने धडक दिल्यानंतर दुचाकी फरफटत जात असताना घर्षण होऊन पेट घेतला. त्यात दुचाकी संपूर्ण जळून खाक झाली असून आयशर टेम्पो पलटी खाऊन बाजूच्या रोडवर जाऊन पडला आहे. सदरील अपघाताची घटना अहमदपूर पोलिसांना समजताच तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा करून दोन्ही मैताचे शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आले. त्यांच्यावर हगदळ येथे दिनांक 27 फेब्रुवारी रोजी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेची अहमदपूर पोलिसात अपघाताच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. असेच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.